हे बघा, हे अळीव आहेत. आता अळीवाची खीर करूया आपण. आणि ना मी हे भिजवून ठेवलेले आहेत. हे बघा, भिजवूनच वापरायचे असतात हे, सुके नाही घालायचे, ते असे होतात मग. हे असे लिक्विडसारखे होतात, पारदर्शक. हे बघा, त्याची आपण खीर करूया आता. दूध अर्धा लिटर दूध ठेवलं आहे गरम व्हायला. आणि त्या दुधात ना, हे बघा, दुधाला आता कळ येतोय. आता ह्याच्यात ना आपण ही सुंठ सुंठ पावडर आहे, वेलची आहे आणि ही काळी मिरी आहे, काळी मिरीची पूड केलेली आहे. हे आता ह्याच्यात घालून घेऊया आपण. ह्याच्यात ना आपण बदाम, काजू, मखाणे वगैरे घालू शकतो भाजून चांगले, पण मी तसं काहीच घातलेलं नाही. आता ह्या दुधाला ना उकळी आलेली आहे चांगली. आता त्याच्यात ही ना अळीव घालून घेऊया. आणि हे जरा चांगलं आता शिजवून घेऊया जरा. हे बघा, आता आपली ही तयार झालेली आहे अळीवाची खीर. आणि महत्त्वाची सूचना, गरोदर बाईने, प्रेग्नेंट बाईने अजिबात म्हणजे अजिबातच खायची नाही. हा, हे कंबरदुखीला, पायदुखीला हे चांगले असते अळीवाची खीर. आता ह्याच्यात आपण गूळ घालून घेऊया. हा बघा, हा अर्धी वाटी गूळ आहे.
आमका ब्लॅक भेटलोच नाही बाबू. ब्लॅक कलरचा होता, भेटलोच नाही.
हे बघा, आता गूळ पण विरघळलेला आहे. ही तयार झालेली आहे खीर. आता गॅस बंद करूया आपण.
हे बघा, ही आता खाण्यासाठी तयार झालेली आहे अळीवाची खीर. अळीवाची खीर ही बघा तयार झालेली आहे खाण्यासाठी. श्वेता's किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.